M I D C police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहेत अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना बारा बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्ड सोबत बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून D C P Shri Kabade, A C P Shri Poman, P I Shri Waghmare आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे बारा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध M I D C police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम तीन आ सहा आ सोबत परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम तीन एक, विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा सह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सैंतीस तीन, तीनशे अडतीस याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या बारा जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलचं पूर्ण मूळ वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं आणि यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे.
P I sir
सोलापूर शहर पोलीस स्टे पोलीसच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman, P I Shri Waghmare इनका संयुक्त टीम ने M I D C police station हद में एक रेडीमेड गारमेंट्स बनाने वाले कारखाने के कारखाने में बांग्लादेशी नागरिक इलीगली उधर है करके इंफॉर्मेशन मिली. उस इंफॉर्मेशन के ऊपर सिस्टर एजेंसी के साथ जॉइंट रेड किए थे. वहाँ से बारह बांग्लादेशी नागरिकों को ताबे में लिए हैं. उनके पास से डुप्लीकेट बनावट आधार कार्ड भी ताबे में लिए हैं. उन लोगों को अटक करके गुन्हे दाखिल किया गया है और आज उनको कोर्ट में हाजिर करके फर्दर प्रोसेस इन्वेस्टिगेशन करने वाले हैं. Thank you.
बारह लोग जो थे वो सभी मेल थे क्या फीमेल भी थे?
मेल ये
Sir roll sir.
काल पाच तीन दोन हजार पच्चीस रोजी सोलापूर शहर पोलिसां पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एच श्री वाघमारे यांनी आपला सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D सीत एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
नागरिकांना काय आव्हान?
सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदा रोजगारी आपण दिलेल्या आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडंट्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
याच्यामध्ये सुद्धा बाहेरचे कामगार, सोलापुरातले कामगार काम करत नाहीत म्हणून बाहेरचे कामगार घेतलेले आहेत.
करेक्ट.
त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही चौकशी करणार?
हो, आमचे जे चौकशी इन the sense आपण जसं अपेक्षा करतात डेली जाऊन त्यांच्या सर्वांच्या चेकिंग करायची वगैरे, तेच एकच पद्धत असा नाही आहे. आमच्या बॅकग्राऊंडला आमच्या टीम्स आहेत, ते काम करत राहत आहेत, त्यामुळे हे गोपनीय माहिती मिळत आहे आणि तिथं जाऊन आमच्या जेव्हा कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन हातात आल्यानंतर आम्ही आपल्या अपेक्षानुसार जे रेड आहे, चेकिंग आहे ते सुरू होत आहे.
तर ग्रामीण भागामध्ये कारवाई करताना ठराविक एका पक्षाला मतदान केलं नाही म्हणून चिडून जाऊन एका लोकप्रतिनिधीनं ग्रामीण एस पीकडे तक्रार केली होती. तशी तक्रार वगैरे आपल्याला पॉलिटिकल पार्टीची आपल्याकडे आली का?
ॲब्सोल्युटली नो.
सर, त्यांना सोलापुरात कोणी मदत केली काय या संदर्भात माहिती वगैरे?
आत्ता काही आहे सर, डिटेल्ड क्वेश्चन्ससाठी हे वेळ नाही आहे. प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे आणि हे या विषयामध्ये सेन्सिटिव्ह गोष्ट आहे. आपलं आपल्या मर्जीने कुठलाही न्यूज येऊ नये म्हणून मी ऑफिशियली एक स्टेटमेंट देतो आपल्याला. या thank you.
Thank you sir.
कळलं?
ते आता बोलू शकत नाही इन्व्हेस्टिगेशन दरम्यान. यांच्या यांच्या नाव, आधार कार्ड नंबर आम्ही क्रॉस व्हेरीफाय करावा लागेल.
सर, पहिल्यांदाच अशा प्रकारे बांगलादेशी नागरिक सोलापुरात सापडले, काही रेकॉर्ड आहे का?
मला वाटतं हेच पहिल्यांदा आहे.
हे आता रिसेंट टाइम्सला हे पहिल्यांदा आहे.
सर, कामगार कायद्यानुसार सर, असे जे आहेत सर, रोजंदारी कामगार, त्यांचा रहिवास त्या एम I D C एरियात नसावा असा नियम आहे. ते तिथंच राहतोय का बाहेर कुठं राहतोय?
ते खात्री करावं लागेल कुठं आहे.
कारखान्याच्या पाठीमागे हॉल होता, फरशीच्या कारखान्याच्या पाठीमागे तो भाड्याने घेतला होता तिथे.
ते ते तिथं रेसिडेन्शियल पर्पजला वापरलं तर त्यावर काही नियमानुसार कारवाई करायची ते करू.
नागरिकांना काय आवाहन करणार?
आता इतर सर्व जे एम I D C असो किंवा इतर ठिकाणी जे अशा डेली वेजेस वापरतात ते फॅक्टरी ओनर्सच्या या आपल्याद्वारे आपल्या मार्फतीने मी हे आवाहन करतो, आपल्याकडे जे कोणी डेली वेजेस आहेत, जे नोकर आहेत, लेबरर्स कामात आहेत, त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी अशा जे बॅचलर लोक आहे, सिंगल्स आहेत, ते जे नवीन आलेले आहेत त्यांना भाड्याने घर देत असलं तर त्यांच्याही अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशनमार्फत करून घ्यावे, जेणेकरून आपण असा कोणी लोक जे आहेत ते अनधिकृतपणे इथं आलेले आहेत त्यांना तुम्ही आश्रय देत असलं तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे.
सापडलेले हे फक्त काय म्हणतो आपण, हे प्रकरण अनेक ठिकाणी हे लोक सापडत आहेत सर. एम I D सीला काय एक आढळा समाज Chincholi M I D C.
ठीक आहे.
मग त्या अनुषंगाने आपण अलर्ट राहिलो होतो का काय?
अलर्ट राहिलं होतं, त्यामुळे हे मेसेज आला आणि हे बारा जण पकडले गेलेले.
सर, इलेक्शन मध्ये यांनी मतदान केलंय असं
सर, कौन से निष्कर्ष के आधार पर आपको पता चला कि ये बांग्लादेशी नागरिक है?
सी, आता उदाहरण जे एक्स वाय झेड आरोपी आहे त्यांच्याकडे हातात मी भारतीय आहे म्हणून ते आधार कार्ड दाखवतात, कुठला आहे ॲड्रेस दिसत आहे, काही काही जणांच्या बंगलोरचे दिसत आहे, काही जणांच्या आसामच्या दिसत आहे. ठीक आहे, बंगलोरचे तुमचे जे ॲड्रेस जे आहे तिकडचे फोन नंबर सांगा, तिथं फोन लावा, हे बेसिक गोष्ट आहे. आणि आम्ही पॅरलली तिकडच्या लोकल पोलीसच्या मदतही घेऊन व्हेरीफाय करणार आहे. या पत्त्यात या फलाना लोक आहे का, त्यांच्या आई वडील जे नाव दिलेलं आहे तिथं आहेत का, ते सर्व गोष्ट क्रॉस व्हेरीफाय करताना ते क्लिअर प्रूव्ह होईल.
सर, आपण जे काय लोकसभा निवडणूक
जायची गरज नाही आहे.
किती दिवसापासून राहत होते? किती दिवसापासून?
अंदाजा
वेगवेगळा कालावधी आहे.
किंवा कारखाना जुना आहे का?
बारा जणांचा वेगवेगळा कालावधी, एक महिना ते सहा महिन्याचा
एक महिना
एक महिन्याचे सहा महिन्याचे वेगळं
कारखाना जुना आहे का अगदी नव्यानं स्थापन झालेला?
जुनी आहे
सर, ते अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्येच आहेत का पाकणीमध्ये काम करतात? नक्की काय करतात? ते राहतात इथं आणि अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये राहतात.
आपल्या
ते इथं इथंच आहे, त्यामुळे एम I D C police स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आपण ते कारखान्यातूनच पकडले का सर?
हो, येस.
कारखान्यातूनच पकडले.
सर, सोलापूर ग्रामीण सर, सोलापूर ग्रामीणमध्ये देखील काही दिवसांपूर्वी अशाच पद्धतीनं कारवाई झाली होती.
बार्शीला,
तिथं देखील आधार कार्डच बनावट होते. सोलापुरात देखील आता शहरामध्ये देखील असेच बनावट आधार कार्ड दिसतात. साधारणतः बनावट आधार कार्डांचा वापर जे आहे ते वाढताना दिसतोय. लोकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे का आधार कार्ड शिवाय दुसरे काही कागदपत्र तपासली गेली पाहिजे असं आवाहन तरी करणार आहात का?
सी, आता पूर्ण कागदोपत्रीच्या व्हेरिफिकेशन करून कामात लावलं तर चांगली गोष्ट आहे, पण असा जे डेली वेजर जे नोकरीत लावतात त्यांच्याकडून जास्ती अपेक्षा आपण करू शकत नाही. पण जे ओनर्स आहे ते एवढं खात्री करायला पाहिजे, कोणी मॅन टू मॅन रिलेशन आहे. आता माझ्याकडे हे नोकर आहे, ते सोलापूरचेच रहिवासी आहे, त्यांच्या वैयक्तिक ओळखीचे आहे, त्यांची जबाबदारी ते घेणार आहे. असं काय असलं तर ते इतर राज्यातून आला, मध्य प्रदेशातून आला आलेला आहे, पण मी ओळखतो त्यांना, ते मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, त्यांचा परिवार तिकडं आहे, असं काही कनेक्ट असलं तर बरं राहील.
सर, कौन से निष्कर्ष?
गेल्या सहा महिन्यापासून राज्य
त्यांनी जे कार्ड बनवले आहेत, डॉक्युमेंट बनवले आहेत, ते सोलापुरात बनवले आहेत की कुठे बाहेर बनवले?
जसं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, आता जे गोपनीय माहिती मिळालं आहे त्या आधारावर यांना आता ताब्यात घेऊन तपास सुरू केलेला आहे. कुठून बनवलेलं आहेत, कोण मदत केलं, कधीपासून इथं आहे, आणखी कोण सोबत आले होतं का, ते लोक कुठं आहेत, हे सर्व गोष्ट आता तपास दरम्यान कव्हर होईल.
सर, जो कारखानदार है उस
कारखानदारच्या यात आम्ही आता प्रिलिमिनरी स्टेजला ते लोकलाईट आहे का ते त्यासाठी आधार कार्ड एक बेसिक डॉक्युमेंट असा गृहीत कर केलं जात आहे. सो त्यामुळे या स्टेजला त्यांच्या यात सहभाग होतो का नाही याबद्दल काही निश्चित बोलू शकत नाही. आता ते आधार बागळतात, आधार कार्ड दाखवलं ठीक आहे, जेन्युइन आहे असा गृहीत करायला जास्त सांग चान्सेस आहेत. सो त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट आहे अशा या स्टेजला बोलू शकत नाही, पण तपास दरम्यान असा काही नक्की निष्पन्न झालं तर त्यांच्यावर त्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
केवळ कार्डच ग्राह्य धरलं जातं का?
कोणते डॉक्युमेंट आढळले सर?
आधार कार्डच फक्त ग्राह्य धरलं जातं का? इतर काय डॉक्युमेंट्स
असं हे जे डेली वेज लेबरर, टेलर किंवा इतर जे डेली वेज लेबरर म्हणून जे नोकरीत आहे, आता आपलं एम I D C असो किंवा इतर कुठेही ठिकाणी, I don't think आता आपण काय अपेक्षा करतात.
नाही, इतर काय
नाही सर, त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आढळले का फक्त आधार कार्डच बघितले?
हां, आता आधार कार्ड आहे आणि काही हां
आधार कार्ड आहे डुप्लिकेट.
ते जिथे रहिवास करत होते ते बारा जण.
सर।
तुमचा एक नियम आहे, वारंवार आपण तुम्ही आम्ही प्रसिद्ध करतोच की असे जे कोण असतात जे राहत असतील तर त्या मालकांनी पोलीस खात्याशी संपर्क साधावा की आमच्याकडे हे हे भावित्री आहे असं.
तशा झालेल्या नाही या विषयामध्ये. ते आम्ही जे इंडस्ट्रियलिस्टसोबत जे त्रैमासिक बैठक जे होत आहेत त्यात पण आमच्या त्यांना सुझाव हे आहे आणि वारंवार सूचनाही देतो, जे कोणी त्यांनी लेबरर्स कामात लावतात त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरीफाय करून घ्या म्हणून. ते हे इतर राष्ट्राचे आहेत फक्त ते विषय नाही आहे, ते कोणी गुन्हेगार आहे, इतर राज्यात गुन्हे केलं आणि इथे येऊन ते रोजगार म्हणून का इथं कामात लावलेलं आहे, असाही नको पाहिजे.
सर, कुठल्या गारमेंट का?